राहुल गांधींची भारत जोडो न्याय यात्रा धुळ्यात दाखल. धुळे शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये सभा. मुंबईच्या शिवाजी पार्कवर 17 तारखेला म्हणजेच येत्या रविवारी राहुल गांधींची जाहीर सभा. या सभेला उद्धव ठाकरे आणि शरद पवारांसह महाविकास आघाडीतील सगळे मोठे नेते उपस्थित राहणार. उद्धव ठाकरे आज वाशिम दौऱ्यावर. कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये ठाकरेंचा मेळावा. उद्धव ठाकरेंना डिवचणारे बॅनर वाशिममध्ये झळकले. खासदार भावना गवळी यांच्या समर्थकांनी बॅनर लावल्याची माहिती. त्यामुळे वाशिम शहरात ठाकरेंच्या बॅनर्सची जोरदार चर्चा. 10 वर्षात मी केलेली विकास कामं बघून संधी, हेमंत गोडसेंची प्रतिक्रिया. आपल्याला उमेदवारी मिळाल्यानं कोणी नाराज होऊ नये, हेमंत गोडसेंचा महायुतीतल्या इच्छुक उमेदवारांना टोला. नाशिक लोकसभा जागा वाटपावरून शिवसेना आणि भाजपमध्ये नाराजी नाट्य सुरू. हेमंत गोडसेंच्या उमेदवारीला भाजपचा विरोध. इच्छुक उमेदवार दिनकर पाटील यांच्याकडून तीव्र नाराजी व्यक्त. आम्ही एनडीएचा भाग, पण भाजप आम्हाला विचारात घेत नाही, त्यामुळे आम्ही लोकसभा निवडणूक स्वतंत्र लढण्याच्या तयारीत. मी खासदारांसाठी या अभियानांतर्गत 300 उमेदवार रिंगणात उतरवणार, आमदार बच्चू कडूंचं वक्तव्य. बच्चू कडू एक मतदारसंघापुरते आमदार आहेत. भाजपला त्यांनी घडवलं, भाजपने त्यांना घडवलं, भाजपला त्यांनी उभं केलं असं बोलण्याची आवश्यकता नाही. आज ते महायुतीमध्ये आहेत, त्यामुळे महायुतीमध्ये विसंवाद होईल असं बच्चू कडूंनी बोलू नये, प्रवीण दरेकरांचा बच्चू कडूंना सल्ला. जेव्हा फिरायला हवं होतं तेव्हा फिरले नाहीत. मुख्यमंत्री असून 2.5 वर्ष घराबाहेर पडले नाहीत. आता कितीही फिरले तरी त्यांच्या हाताला काहीही लागणार नाही, प्रवीण दरेकरांची उद्धव ठाकरेंच्या दौऱ्यावर टीका. नाशिक लोकसभेची निवडणूक शांतिगिरी महाराज महाविकास आघाडीकडून लढण्याची शक्यता. श्रीकांत शिंदे यांनी हेमंत गोडसेंचं नाव जाहीर केल्यानं शांतिगिरी महाराज नाराज. कालपासून शरद पवार गट, उद्धव ठाकरे गट, अजित पवार गट यांच्याकडून फोन आले. संजय राऊत यांनीही फोन केला. राज ठाकरेंचा फोन आला. लवकरच पुढची दिशा ठरवणार. काहीही झालं तरी लोकसभा निवडणूक नक्की लढणार. मनसे सोडल्यानंतर वसंत मोरे यांनी भूमिका स्पष्ट केली. महायुतीच्या जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरल्याची शक्यता. महायुतीमध्ये भाजपच्या वाट्याला 30 जागा, राष्ट्रवादीच्या वाट्याला 7 तर शिवसेनेच्या वाट्याला 11 जागा येण्याची शक्यता. शिवसेना नेते रामदास कदम यांच्या गुहागर शृंगारतळीतल्या सभेला माजी आमदार विनय नातू यांचं उत्तर. 2009च्या निवडणुकीत शिवसेनेनं हट्टानं जागा मागून घेतली. माजी आमदार विनय नातूंनी पहिल्यांदाच खुलासा केला. छत्रपती संभाजीनगरमध्ये लोकसभेत शिवसेना विरुद्ध ठाकरे गट अशी लढाई होणार. शिवसेनेकडून विनोद पाटील, संदीपान भुमरे, राजेंद्र जंजाळ इच्छुक, तर ठाकरे गटाकडून चंद्रकांत खैरे, अंबादास दानवे लोकसभेसाठी इच्छुक. शिवाजी पार्कवर होणाऱ्या सभेमध्ये राहुल गांधींनी स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल अपमानजनक वक्तव्य केल्यास राहुल गांधींना महाराष्ट्रात फिरू देणार नाही, मनसे नेते संदीप देशपांडेंचा इशारा.
लोकसभेसाठी धाराशिवमधून मराठा समाजाचे 1000 जण उमेदवारी अर्ज भरणार. 10% मराठा आरक्षण मान्य नाही. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यावं आणि त्यासाठी सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करावी, मराठा समाजाची मागणी. लाभार्थींना मोदीजींचा नमस्कार, भाजपचं नवं अभियान. मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी भाजपची नवी रणनीती. भाजप कार्यकर्ते घरोघरी जाऊन लाभार्थी कुटुंबांना मोदींचा नमस्कार सांगणार. एका विधानसभा क्षेत्रामध्ये फिर एक बार मोदी सरकारचे 50,000 स्टिकर्सही लावणार. शरद पवार आज नाशिक जिल्ह्याच्या दौऱ्यावर. संध्याकाळी 5 वाजता अजित पवार गटाचे 4 आमदार असलेल्या दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये शेतकरी मेळावा घेणार. निफाडमधील उगाव रोडवरती कांदा मार्केटमध्ये मेळाव्याचं आयोजन. अमरावती जिल्ह्यातील शिवसेनेचे नेते उद्धव ठाकरेंच्या भेटीला अमरावती लोकसभेची जागा ठाकरे गटानं लढवावी, कार्यकर्त्यांची मागणी. जागा वाटपावरून महायुतीतील वाद वाढणार. भाजप आणि शिंदे गटात वाद सुरू झालाय. आमदार रोहित पवार यांचं वक्तव्य. भाजपनं अजित पवारांना सोबत घेऊन राजकीय दृष्ट्या संपवलं. लोकसभेसाठी अजित पवारांना केवळ 4 जागांवर समाधान मानावं लागेल, रोहित पवारांचं खोचक वक्तव्य. विजय शिवतारेंचा बोलविता धनी कोण? बारामती लोकसभा निवडणुकीसंदर्भात शिंदे गटाचे नेते विजय शिवतारेंनी केलेल्या वक्तव्यावर रोहित पवारांचा सवाल. माजी मंत्री विजय शिवतारेंनी पुरंदर आणि हवेली मतदारसंघातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची तातडीची बैठक बोलावली. सासवडमध्ये आज होणाऱ्या या बैठकीत बारामती लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवारी संदर्भात चर्चा होणार, सूत्रांची माहिती. नंदुरबारमध्ये भाजपचा काँग्रेसला मोठा धक्का. नंदुरबारचे काँग्रेस नेते पद्माकर वळवी यांचा भाजपत प्रवेश. मराठा आंदोलक निवडणुकीमध्ये उतरणार असल्यानं जास्त उमेदवारांनी लोकसभेला उमेदवारी दाखल केल्यास काय करावं याबाबत निवडणूक आयोगाकडून मार्गदर्शन मागवल्याची सोलापूर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांची माहिती. छत्रपती संभाजीनगरमध्ये ठाकरे गटाच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन. मंडप उभारणीसाठी लागणाऱ्या स्तंभाचं गोमूत्र शिंपडून पूजन. समृद्धी महामार्गावरील मेहकर टोल प्लाझावरच्या टोल कर्मचाऱ्यांचं कामबंद आंदोलन. आंदोलनामुळे 600 वाहनांचा बिनाटोल प्रवास. टोल कंपनीचं जवळपास 1 लाखांचं नुकसान. शिवप्रतिष्ठान संघटनेकडून आज जामखेड बंदची हाक. रत्नदीप फाउंडेशनचे अध्यक्ष भास्कर मोरेंच्या अटकेची मागणी. मोरेंवर अवाजवी फी तसंच मानसिक त्रास देत असल्याचा आरोप. धाराशिव लोकसभेची जागा अजित पवार गटालाच मिळावी यासाठी कार्यकर्त्यांकडून तुळजाभवानीची आरती. लोकसभेची जागा सुरेश बिराजदार यांना मिळावी असं देवीकडे साकडं.
मुंबईतल्या कोस्टल रोडची वेळ बदलली. सकाळी 9 ते संध्याकाळी 5 पर्यंत कोस्टल रोड खुला राहणार. कोस्टल रोडवरून पहिल्याच दिवशी 16,000 वाहनांचा प्रवास. प्रत्येक मिनिटाला 32 वाहनं या मार्गावरून गेली. दुपारी 3 ते 4 या वेळेमध्ये गाड्यांची संख्या सर्वात जास्त. दादरमधील सिद्धिविनायक मंदिर परिसराचा विकास करण्यात येणार. यासाठी मुंबई महापालिका 500 कोटींचा खर्च करणार. होळीनिमित्त कोकणामध्ये जाण्यासाठी 84 एसटी बस, प्रवाशांची गैरसोय टाळण्यासाठी एसटी महामंडळ सज्ज. राज्यातील बहुतांश भागांमध्ये कमाल तापमानाचा पारा वाढला. अनेक जिल्ह्यांमध्ये तापमान 37 अंशांच्या पुढे. पुढचे 5 दिवस राज्यामध्ये तापमानात वाढ होण्याचा अंदाज. त्यामुळे राज्यामध्ये उष्णतेची लाट दिवसागणिक अधिकच तीव्र होण्याची शक्यता. पुणे महापालिकेमध्ये समाविष्ट 34 गावातील सोयीसुविधांसाठी 18 लोकप्रतिनिधींची समिती. विभागीय आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यास सरकारची 8 महिन्यांनंतर मान्यता. समाविष्ट गावातील विकास कामं आता या समितीच्या माध्यमातून केली जाणार. पुण्यामध्ये आरटीएनं ओला उबर वाहतूक परवाना फेटाळला. अपील करण्यासाठी 30 दिवसांची मुदत, तोपर्यंत प्रवासी वाहतूक सुरू राहणार. मुंबई विमानतळ परिसरातील सर्व आस्थापनांवर येत्या 15 दिवसात मराठी पाट्या लागतील. विमानतळ प्राधिकरणाची हायकोर्टात ग्वाही. कोरोना काळात यात विलंब झाल्याचीही कबुली. आज हायकोर्टात पुढची सुनावणी. नागपूरमध्ये बर्ड फ्लूग्रस्त कोंबड्यांच्या संपर्कातील 87 कर्मचाऱ्यांची बर्ड फ्लू चाचणी निगेटिव्ह, मात्र 2 कर्मचाऱ्यांना कोरोनाची लागण. महापालिकेच्या आरोग्य पथकाकडून घरोघरी जाऊन सर्वेक्षण. बेळगावमध्ये कर्नाटक सरकारचा पुन्हा अतिरेक, भाषिक वाद निर्माण केल्याचा आरोप करत महाराष्ट्र एकीकरण समितीचे नेते शुभम शेळकेंना अटक. नाशिकच्या चिखलओहोळ येथील प्लास्टिक गिट्टी कारखान्याला आग. आगीमध्ये प्लास्टिक जळून खाक. अग्निशमन दलाकडून आगीवर नियंत्रण. संगमनेर शहरातील दिल्ली नाका परिसरात दुचाकीला कट मारल्याच्या कारणावरून जमावाकडून तिघांना मारहाण. 8 जणांविरोधात गुन्हा दाखल, तर काही जणांना पोलिसांनी ताब्यातही घेतलं. भारतीय अर्थव्यवस्थेसाठी आज अतिशय महत्त्वाचा दिवस. 3 सेमीकंडक्टर कारखान्यांचं पंतप्रधानांच्या हस्ते भूमिपूजन. भारत सेमीकंडक्टर मिशन अंतर्गत गुजरातच्या धोलेरा, साणंद आणि आसामच्या मोरीगाममध्ये सेमीकंडक्टर कारखाना उभारणार. भाजपची लोकसभा उमेदवारांची दुसरी यादी आज जाहीर होण्याची शक्यता. मध्य प्रदेश, महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक, चंदीगड, हिमाचल सहित काही राज्यांमधील 100 उमेदवारांच्या नावाची घोषणा होऊ शकते. भारतानं मालदीव्समध्ये उपस्थित असलेल्या आपल्या सैन्याला बाहेर काढण्यास सुरुवात केली. अड्डू बेटावर उपस्थित असलेले 25 भारतीय सैनिक आतापर्यंत देश सोडून गेल्याची मालदीव्सच्या मिहारू वृत्तपत्राची माहिती. इंग्लंडमधील नॅशनल हेल्थ सर्व्हिसमधील डॉक्टरांची कमतरता भरून काढण्यासाठी भारतातून 2000 डॉक्टर्स पाठवले जाणार. यासाठी भारतातील मुंबई, नागपूर, गुरुग्राम, इंदौर, चेन्नई आणि दिल्लीसह 9 प्रमुख शहरांमधील मोठ्या रुग्णालयांमध्ये प्रशिक्षण केंद्र सुरू. मोदी सरकारचा आणखी एक मोठा निर्णय. प्रत्येक वर्षी 17 सप्टेंबरला हैदराबाद मुक्ती दिन साजरा केला जाणार. गृह मंत्रालयानं नोटिफिकेशन जारी केलं.
जो बायडन आणि डोनाल्ड ट्रम्प पुन्हा आमनेसामने. पक्षांतर्गत निवडणुकीमध्ये दोन्ही नेत्यांचा विजय.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.